आज पुन्हा एकदा आजची सकाळ महाराष्ट्राला हादरवणारी ठरली. विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये स्वारगेट बस स्थानकावरती एका तरुणीवर बस स्थानकावरती बसमध्ये उभ्या असलेल्या बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना घडली. विशेष म्हणजे ही घटना घडल्याच्या नंतर काही तासांमध्ये पोलिसांनी आरोपी निष्पन्न केलेला आहे. आता त्या आरोपीचा शोध सुरू आहे. मात्र स्वारगेट सारख्या अत्यंत वर्दळीच्या बस स्थानकावरती ही घटना नेमकी कशी घडली आणि याच्यातला घटनाक्रम काय होता हेच आपण ह्या सर्व व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय crime facts. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील एक तरुणी नोकरीच्या निमित्ताने पुण्यामध्ये स्थायिक आहे. आज ती पहाटेच्या वेळी आपल्या घराकडे परतत होती. बस फलटणची लागणार होती त्यावेळेसच तोपर्यंत या वर्दळीच्या असलेल्या स्वारगेटच्या बस स्थानकावरती एक अनोळखी तरुण तिच्यासमोर आला. बोलता बोलता ह्या तरुणानं तिच्याशी ओळख पण निर्माण केली आणि त्यानं सुद्धा मला सुद्धा फलटणलाच जायचं आहे असं सांगितलं. ही तरुणी नकळतपणे त्याच्या विश्वासात आली आणि त्यानं सांगितलं की समोरच्या आडगळीच्या बाजूला असलेली जी एक बस आहे तीच आत्ता फलटणला निघणार आहे, आपण आत्ताच त्या बसमध्ये जाऊन बसूयात. सुरुवातीला त्या मुलीला संशय आला, मात्र ह्या मुलानं त्याला ह्या तरुणीला प्रचंड विश्वास दिला आणि याच विश्वासावरती ही तरुणी फसली. ती तरुणी ज्यावेळेस त्या बसकडे गेली त्यावेळेस त्या बसमध्ये अंधार होता. त्या तरुणीला संशय आला, मात्र या तरुणानं तिला सांगितलं की आतमध्ये लोक झोपलेले आहेत, त्याच्यामुळं त्या बसमधली लाईट बंद केलेली आहे, वाटल्यास तू स्वतःच आतमध्ये गेल्याच्या नंतर टॉर्च लावून बघ. एवढ्या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर ही तरुणी त्याच्या विश्वासात आली, त्या बसमध्ये चढली. बसमध्ये चढताच या तरुणानं, जो आरोपी आहे त्यानं बसचा दरवाजा लावून घेतला आणि या मुलीसोबत अतिप्रसंग केला. अतिप्रसंग केल्याच्या नंतर ती मुलगी खाली उतरली आणि खाली उतरून एका जवळच्याच म्हणजे तिथून बस स्थानकावरती जी काही लोक रहदारी करत होती त्याच्यातील एका व्यक्तीला तिनं सांगितलं हे की ह्या अमुक तरुणाने माझ्यासोबत दुर्व्यवहार केलेला आहे आणि माझ्याशी गैरवर् गैरवर्तन केलेलं आहे. त्यावेळेस त्या लोकांनी त्या व्यक्तीनं ह्या तरुणीला सल्ला दिला की हे जग वाईट आहे, कोणावरती विश्वास ठेवायची नाही, तू घरी जा आणि तू घरी पोचून तुझी हकीकत सांग. तिला त्यावेळेस तो सल्ला योग्य वाटला आणि तशाच अवस्थेमध्ये पुन्हा एकदा ती बसमध्ये बसली आणि तिच्या गावाकडे म्हणजे फलटणला निघाली. ज्यावेळेस ही तरुणी बसमध्ये बसली त्यावेळेस तिला बेचैन झालेलं होतं, तिच्यावरती झालेला अत्याचार हा तिला चैन पडू देत नव्हता. शेवटी तिनं लागलीच बस मध बस हल्ल्याच्या नंतर एका मित्राला फोन केला. तोपर्यंत बस हडपसरपर्यंत पोहोचलेली होती. त्या मित्रानं त्या तरुणीला लागलीच सल्ला दिला आणि तू तात्काळ जाऊन तिथल्या police स्टेशनला तक्रार देण्यास सांगितलं.
ही तरुणी पुन्हा एकदा बसमधून उतरली आणि हडपसरमधून परत स्वारगेटला जाऊन तिनं झालेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी ह्या घटनेचं गांभीर्य ओळखलं आणि लागलीच स्वार बस स्थानकाचं सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केली. ज्यावेळेस हे सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासलं त्यावेळेस एकंदरीत हा सगळा वर्दळीचा परिसर दिसून येत होता. तिथं लोकांची वर्दळ दिसत होती. मात्र ही तरुणी त्या तरुणावरती विश्वास ठेवसपर्यंत गेल्याचं निष्पन्न झालं. योगायोगानं वेगवेगळ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ह्या तरुणाचा चेहरा स्पष्टपणे दिसून आला. पोलिसांनी लागलीच हा तरुण कुठला आहे याचा शोध घेण्यास सुरुवात केली. हा तरुण एक रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झालं. पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीमध्ये शिरूर तालुक्यामध्ये या तरुणाच्या नावावरती अनेक चोरीचे गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालं. रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्यामुळं हा तरुण तात्काळ पोलिसांना निष्पन्न झाला. आता पुणे शहर पोलिसांच्या पोलिसांची पथकं आणि काही वेगळ्या यंत्रणांच्या मार्फत या तरुणापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न पुणे शहर police करत आहेत. एकंदरीतच या तरुणीनं सहजपणे या तरुणावरती विश्वास ठेवला आणि त्या बसपर्यंत गेली आणि या तरुणानं तिच्यावरती अतिप्रसंग केला, अत्याचार केला. या घटनेने ज्यावेळेस ही घटना माध्यमांच्या समोर आली त्यावेळेस पुण्यामध्ये हाहाकार उडाला आणि आजही आपलं पुणे सुरक्षित नाही अशा प्रकारची भावना पुणेकर नागरिकांनी व्यक्त केली. हा सर्व घटनाक्रम स्वारगेट झोनच्या डीसीपी स्मार्तना पाटील यांनी माध्यमांना सांगितला असून आता police हे या आरोपीचा शोध घेत आहेत. सुदैवानं आरोपी या घटनेतला लवकरात लवकर निष्पन्न झालेला आहे. आता फक्त त्याची अटक बाकी आहे. मात्र अशा घटना रोखण्यासाठी police आणि आपल्या देशातील कायदा कितपत सक्षम ठरणार यावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. तुम्हाला देखील या घटनेबद्दल काय वाटतं जरूर कमेंट करून व्यक्त व्हा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.